श्री स्वामी समर्थ सर्वांना. Sakhi, आज आपण My Self Developmentबद्दल बोलणार आहोत. मी आज पाच गोल्डन टिप्स सांगणार आहे. हे सवयी खूप सिंपल आहेत, पण खूप इफेक्टिव्ह आहेत. हे सवयी जरी तुम्ही तुमच्या अंगी लावून घेतला तर खूप मोठा परिणाम दिसून येईल तुम्हाला. प रूल नंबर एक, दररोज थोडा स्वतःसाठी वेळ द्या किंवा काढा. प्रत्येक दिवसात पंधरा ते तीस मिनिट फक्त स्वतःसाठी ठेवा. ज्ञान, वाचन किंवा चालणे यातून मन शांत होतो, आत्मविश्वास वाढतो आणि विचार स्पष्ट होतात. रूल नंबर दोन, नवीन काहीतरी शिका. दररोज थोडं न नवं शिका. पुस्तक वाचा, ऑनलाईन कोर्स घ्या, नवीन रेसिपी करून बघा. ज्ञान वाढल्याने आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व दोन्ही वाढतात. रूल नंबर तीन, आरोग्याकडे लक्ष द्या. सकस आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप या गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. निरोगी शरीराचं सुंदर विचार आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. रूल नंबर चार, सकारात्मक विचार आणि आत्मसंवाद ठेवा. स्वतःशी नेहमी चांगलं बोला. मी सक्षम आहे, मी करू शकते. हे आत्मविश्वास वाढ वाढतं आणि मानसिक ताकद येते. रूल नंबर पाच, इतरांना मदत करा आणि नेटवर्क वाढवा. समाजात सहभागी व्हा, इतर स्त्रियांना प्रेरणा द्या, अनुभव शेअर करा. यामुळे नेतृत्व आणि सामाजिक स समज वाढते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे ह्या गोष्टी तुम्हाला पटत असेल तर एक लाईक आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. आणि आवडले असेल तर नक्की शेअर करा. ह्या सवयी जर रो दररोज थोड्याशा प्रमाणात पाळल्या तर काही दिवसात अंतर्बाह्य दोन्ही बदल जाणवतो. ही दिनचर्या प्रत्येक स्त्रियांसाठी आहे जी स्वतःला दररोज थोडं चांगलं बनवू शकते. शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल राखत आत्मविश्वास, सकारात्मकता आणि स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी हे दिनचर्या खूप महत्त्वाची आहेत. प्रत्येक दिवस ह्या दिनचर्या एक भाग पाळा. सकाळी काही मिनिटे ज्ञान आणि उद्दिष्ट ठरवणे, दिवसभर नवीन काहीतरी शिकणे, आरोग्याकडे लक्ष देणे, स्वतःशी प्रेमाने बोलणे आणि इतरांना मदत करण्यासाठी छोटी कृती करणे. ही दिनचर्या तुम्हाला दररोज थोडं अधिक मजबूत आणि शांत, प्रेरणादायी स्त्री बनवते. माझे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. Thanks for watching.